चला, वाजलेले आहेत रात्रीचे. जरा काहीतरी हलकं फुलकं करते बाई आज पोटाला.
काय?
भाकरी सांगितलेत, मेथीची भाजी आहेच, मुगाच्या डाळीची खिचडी करू आणि त्याच्यात जरा गाजर बिजर घालते.
हम्म. हो. कर की. हम्म.
हां, म्हणजे मिक्स पुलाव पलाव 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 पलाव.
पुलाव.
ए आवाज लहान करा रे सगळ्यांनी, टीव्ही सकट सगळ्यांचा आवाज लहान करा. आता हा आपला मसाला आहेच, फेवरेट मसाला. आता मी हा मसाला घातल्यावर आज तिखट वापरणार नाही, जरा ते तिखट जास्त व्हायला लागलाय भात. चला खिचडी करूया. हे पाऊण वाटी तांदूळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे लसूण सोलून घेणार आहे, आलं ठेचून घेणार आहे, गाजर, ढबू मिरची, लिंबू आपल्याला वरनं पिळून घ्यायला होणार आहे. हा याला मला सांबार मसाला लागणार आहे. तसंच मी स्पेशल उडीद पापडसुद्धा आहेत आपल्याजवळ आणि आपल्याला खोबरं कोथिंबीर जे आहे ते वरनं घालणार आहोत आपण. आज आपण भातात मिक्स करणार नाही आहे, कारण जर का भातात मिक्स जर का केलं ना तर मग ते नासतं, दुसऱ्या दिवशी तो भात सकाळी नासतो. तर आता हे अशी पहिली तयारी करून घेतलेली आहे आणि आपला खडा मसाला आहेच इथं. आज मी दुसरा मसाला म्हणजे हा मसाला वापरणार आहे, सांबार मसाला, बाकी तिखट घालणार नाही आहे याला आज. चला तर आज आपण याला काय म्हणूया, खिचडी नको, आज खिचडी नाही म्हणायचं, आज काय म्हणायचं याला, आज या भाताला काय म्हणूया, पुलाव, मूग डाळीचा पुलाव म्हणायचा, काय म्हणायचं, नाव काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे की हो. चला आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आता आपली तयार असलेली फोडणी यामध्ये घालून टाकू. सांडा सांडे, हे असं शूटिंग असलं की सांडासांडी होते, असू दे, होऊ दे. चला एवढं बास झालं तेल त्याच्यामध्ये. चला आता आपण सर्व वस्तू त्यात घालून घेऊया. इथे काय काय आहे, गाजर आहे. आता पहिलं आपण यामध्ये काय घालूया तर हा खडा मसाला सगळा घालून टाकू. दहा रुपयाचा खडा मसाला किती घालायचा तर दहा रुपयाचा घालायचा. ती पाकिटच मिळतात ना आमच्याकडे, म्हणून म्हटलं मी दहा रुपयाचा खडा मसाला. त्याच्यामध्ये तमालपत्र आहे, चक्री फूल आहे, दगड फूल आहे, मिरे आहेत, लवंगा आहेत, जिरं आहे, दालचिनी आहे, काळे मिरे आहेत, सर्व आहे त्याच्यात. वेलदोडे मोठे छोटे दोन्ही पण आहेत त्याच्यात. मस्त सुंदर वास आला. आता हे सर्व त्यामध्ये घालून घेऊ. तर आता प्रथम आपण लसूण आणि आलं त्यात घालू.
आपण लसूण आलू घातलेला आहे त्यामध्ये. आता तुम्हाला सुद्धा बघून बघून एकदम इझी वाटत असेल ना हे सगळं करायला. बघून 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 रोज रोज तेच केलं तरी काहीतरी व्हरायटी करतोच ना आपण. जेवण तेच जेवणार ना आपण, पोळी भाजी भात आमटी रोज काय आपण काय पंचपक्वान्न करून जेवतो, आणि केली तर ती खाणार कोण रोज, हो का नाही? तर चला आता मस्त वास आलेला आहे. आता आपण ही गाजर आणि ढबू मिरची यात टाकू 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 टाकू. आता ही मुगाडाळीची खिचडी आहे त्यामुळे ह्याच्यात मी जास्त तिखट घालणार नाही आहे. ऑलरेडी खूप सारं तिखट कसं काय तर कानात माझ्या गेलं, असं का व्हायला लागले. ठीक आहे, असू दे. तर हे बघा, जरासं शिजलं की मग आपण त्याला रसम मसाला घालू. रसम नाही, आज मी संबार मसाला घालणार. हे बघा, संबार मसाला. तुम्ही म्हणाल हे का घालताय आज डाळ तांदळाच्या खिचडीला? हे व्हेरिएशन आहे, दरवेळेला एकाच पद्धतीने करावं असं काही नाही आहे ना. टेस्ट वेगळी वेगळी येते त्यामुळे, म्हणून हे व्हेरिएशन. दरवेळेला काळा मसाला गोडा मसालाच घातला पाहिजे असं काही नाही आहे. आपण आजारी असतो आणि बाकीचा सगळा आपण खडा मसाला घातलाय ना आता, तर त्यामुळे काळा मसाला गोडा मसाल्याची काही गरज नाही. तर आता हा आपण तांदूळ टाकून घेऊ आणि मीठ आणि गूळ पहिलं टाकू याच्यात, ते विसरून जाईल. सर्व मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे, सर्व घातलेलं आहे, गूळ, मीठ, मसाला, भाज्या, खडा मसाला सर्व घातलेला आहे याच्यामध्ये. शेंगदाणे तर आहेतच फोडणीत. आता हे आपण मस्त फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे मीठ सगळीकडे लागलं, गूळ सगळीकडे लागला, सगळं व्यवस्थित मिक्स झालं. आणि आता ह्याला आपलं एक वाटी आधी सगळं मिळून होतं ना डाळ तांदूळ म्हणून, तर मग साधारणतः तीन साडेतीन वाटी पाणी टाकूया आपण, म्हणजे छान होईल. आणि चार शिट्ट्या, चार चार शिट्ट्या करू आज, कारण की मुगाची डाळ आहे ना, मुगाची डाळ लगेच शिजते आणि जरी पातळ झालं तरी चालतं मुगाच्या डाळीला, त्यामुळे आणि एक अर्ध वाटी पाणी घातलं तरी चालते. साडेतीन वाटी पाणी घातलं एका वाटीला. तर आता जरा उकळी येऊ दे आणि मग त्याच्यानंतर आपण वरती झाकण घालू, कारण उकळी आल्यानंतर जेव्हा आपण झाकण घालतो तेव्हा त्याची चव वेगळी लागते. आणि आधीपासूनच जेव्हा आपण झाकण घालून ठेवतो शिट्टी म्हणजे कुकरचं, तेव्हा चव वेगळी लागते, जरा थोडी पानसट लागते. आणि उकळी आल्यानंतर तुम्ही कुकरचं झाकण लावलं तर ती टेस्ट जास्त छान लागते. उकळी आलेली आहे, आता आपण त्याला झाकण लावू. आपण झाकण लावलेलं आहे आणि आता गॅस आपण बारीक केलेला आहे. या ठिकाणी आपण असं तेल लावतो, त्यामुळे इथून काही फसफसून बाहेर येत नाही आणि बारीक केल्यामुळं शिट्टीतनं पण काही बाहेर येणार नाही. हे तुम्ही यापूर्वी बघितलेलं आहे, पण नवीन कोण असतील त्यांना कळावं म्हणून. तर आपला हा छोटा कुकर आहे, जवळजवळ इथपर्यंत आलेलं आहे सगळं. आता शिट्टी होऊ दे, चार शिट्ट्या करूया, कारण की मुगाची डाळ आहे, तुम्हाला मी म्हटलं. सुरुवातीची शिट्टी ही मोठी होईल, दुसरी शिट्टी जरा कमी होईल, तिसरी आणि कमी होईल, चौथी आणि जरा कमी होईल. बंद करून टाकायचं, कारण जर का तरच शिट्ट्या तुम्ही असं चार पाच करत बसलात, शिट्टी कमी कमी होत जाते आणि मग त्यानंतर भात खाली लागायला लागतो. त्यामुळे ते तेवढा अंदाज ठेवायचा की कधी बंद करायचा. आता साधारणतः मला वाटतं चार शिट्ट्या भरपूर झाल्या याला. हरभरा डाळ असेल, इतर डाळी असतील तर पाच शिट्ट्या करा. शिट्टी पकडली की नाही एकदा टेस्ट करायचं. पकडली. <laughs> रवाळ तूप दाखवलेलं आहे मी, याच्यात काढून ठेवलं आहे. तर आता ह्याच्यात याच्यात शिफ्ट करणार आहे. तर तुम्ही म्हणाल की हे असं काढण्यापेक्षा तूप गरम करा आणि त्यांना असं ओता, पण तूप गरम करून जर का ह्याच्यात ओतलं तर ते असं दगडासारखं घट्ट होतं. हे बघा, हे माझं घट दगडासारखं घट्ट झालं आहे, कारण रोज खाताना मी जरा घट्ट गरम केलं होतं. पण हे बघा किती मऊ आणि छान आहे. हे पंधरा दिवसापूर्वी केलेलं तूप आहे, किती मऊ आहे बघा बरं, सुंदर आहे. पण जर का हे मी गरम केलं, पातळ करून ओतलं, किंवा हे जर का पातळ करून घेतलं आणि परत ते घट्ट झालं की दगडासारखं घट्ट होतं. म्हणजे दरवेळेला तुम्हाला ते गरम करावंच लागतं. आता हे जे आहे ना, हे असं काढता काढताना त्रास होतो, मग हे सा बोटाने तरी काढायचं, नाहीतर गरम करून तर काढायचं, असं असतं. तर हे मात्र एकदम छान आहे. आणि आपल्याला ते पातळ तूप पाहिजे असतं म्हणून आपण ते गरम करतो. तसं करू नका, तूप गरम करून खाऊ नका, <laughs> असंच खावा, चवीत फरक पडतो. असंच खाल्लं की हे एकदम मस्त चव लागते आणि गरम करून खाल्लं की मग चव त्याची बदलते, हळूहळू हळू बदलत राहते, बदलत जाते. आज आता हे संपवून टाकायचं बोटाने घेऊन. तुम्ही मला विचारता, मॅडम एवढं तुपाचं काय करता, आपण खातो, भाकरीला खातो, चपातीला खातो, असं भातावरती घेऊन खातो.
हो की नाही? अगदी मला तर तुम्हाला सांगते, सँडविच करताना किंवा ब्रेडला सुद्धा नुसतं असं तूप लावून खायला खूप आवडतं, खूप छान लागतं. मग तूप खावे की नाही खावे, आम्ही खातो, तुमचं तुम्ही ठरवा. तुम्ही फॅडिस्ट असाल, डाएट कॉन्शियस असाल तर तुमचं तुम्ही ठरवा. मी काय डाएट कॉन्शियस नाही आहे, सगळं खाणं पिणं व्यवस्थित ठेवतो आम्ही. आता ही शिट्टी बघा, आता ही शिट्टी होणार आहे, पहिली शिट्टी आहे त्यामुळे ही मोठी होणार आहे शिट्टी बरं का. हे बघा, ही आता पुढच्या आहेत ना त्या ह्याच्यापेक्षा बारक्या होणार. ही पहिली, लगेच दुसरी आलीच बघा, लगेच धरलीच, कारण आतमध्ये अजून पाणी आहे ना, त्यामुळे लगेच शिट्टीला प्रेशर आलं. हे बघा, आता ही लगेच दुसरी होणार. मगाचपेक्षा आणि जरा कमी झाली. अशा आणि दोन शिट्ट्या करूया आणि बंद करू. लगेच पकडायला लागल्याच. हे बघा, तिसरी आलीच लगेच, बोलता बोलताच आली, होय की नाही? तर इतकं सोपं आहे कुकर लावणं. <laughs> मग तुम्ही म्हणाल मॅडम मग तुम्ही का नाही करत, तुम्ही पण करून जेवत जावा ना. आणि इथेच उभं राहायचं, तीन झालेल्या आहेत शिट्ट्या, इथंच उभं राहायचं. काही वेळेला कसं होतं की आतली शिट्टी होतच राहते, मग सगळं उफाळून बाहेर पडतं, मग सगळं वेस्ट होतं, त्यातला मसाला वगैरे सगळा वेस्ट होतो, पाण्याचा अंदाज सगळा बिघडतो. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, आता चौथी शिट्टी आहे. चौथी शिट्टी झाल्यावर बंद करायचं. आणि मग ही बघा किती बारकी होणार आहे ती, तुम्हाला सांगते. हे बघा, शिट्टी शिट्टी शिट्टी, तीन झालेले आहेत, ही चौथी शिट्टी आहे. हे बघा, आधीच्यापेक्षा कमी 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 होत गेल्या. आता ही बंद केली तरी काही हरकत नाही, याच्यात पाणी आहे भरपूर, पण मुगाच्या डाळीचा डाळीला पाणी भरपूर चालतं की अर पाचवी पाचवी होणार. बरं राहू दे, घ्या, होऊन जाऊ दे आता एकदा. मुगाच्या डाळीला पाणी भरपूर चालतं आणि मुगाची डाळ अशी एकदम पातळसुद्धा खायला काही ह-, छानच लागते मुगाच्या डाळीची खिचडी. तर आज आपण भात म्हणून केलेला आहे ना, तर खिचडी म्हणून मस्त मऊशार करणार नाही आहे. आणि टिपिकल गुजराती हॉटेलमध्ये जी खिचडी असते ना ती अशी पातळ छान असते, त्याच्यावर ढीगभर तूप घालायचं, पापड घ्यायचं सोबत आणि खायचं. अशी बास झाली, अगदी छोटी झाली, बघितला काय तुम्ही? म्हणजे आता आतलं पाणी ऑलमोस्ट संपत आलेलं आहे आणि आपण आता बंद केलेलं आहे. चला आता ही शिट्टी नॉर्मल उतरू दे, दहा मिनटं लागतील त्याला आता. आणि मग नंतर आपण पापड भाजू आणि जेवायला बसू. रात्रीचे पावणे नऊ आणि आत्ता पाणी आलेलं आहे.
आता रात्री दहा सव्वा दहापर्यंत हे पाणी राहणार. तर आता पाण्यात पाणी भरलं पाहिजे. सगळं पाणी रिकामं झालेलं आहे, पाच सहा दिवस झाले. पूर आहे म्हणून पाणी नाही, पूर्वी कसं उन्हाळा आहे म्हणून पाणी नाही. तर चला आता पाण्याकडे जाऊ पहिलं. तुम्हाला कधी जेवायला द्यायचे सांगा, गरम गरम भात काढून देते. अजूनही यायचा आहे डबा. चला मी आता पाणी भरायला जाणार आहे, पण तुम्हाला तेवढा मी खिचडी वाढून, खिचडी म्हणा डाळ तांदळाचा भात वाढून जाते. शूटिंग शूटिंग हे बघा तूप, मस्त तूप, खोबरं कोथिंबीर मस्त आहे. हां घालूनच जाते. बघा टेस्ट कशी झाली आहे बघा. हो हे घ्या चमचा. गरम गरम मस्त झाले. मिठाला हात कमीच आहे माझा, त्याला काही इलाज नाही, पण अगदी बेस्ट म्हणजे बेस्ट झालेली आहे. थांबा थांबा थांबा, लिंबू थोडासा घ्या पिळून, थोडा मला ठेवा. टेस्टी झालाय ना भात? तुम्हाला मीठ बरोबर वाटलं का? मला जर असं ते कमी वाटलं काही वेळेला, माझं असं का होतं कोणास ठाऊक, पण छान छान टेस्टी टेस्टी. पापड <laughs> राहिलाच की भाजायचा, असू दे. चला पाण्याकडे जाऊयाच. अंधारात पाणी भरायचं आज नाही त्याला. हे बघा हे सगळं असं आता हे पाणी भरायचं अंधारात, त्याला काही इलाज नाही, जेव्हा येईल तेव्हा येईल पाणी. मगाशी पाणी सगळं काळं काळं होतं, आता स्वच्छ आहे की नाही माहीत नाही, पण मग आता तुरटी फिरवायची, मग काय करणार. आणि उकळूनच आपण पाणी पितो, तर अंधारात हे सगळं पाणी भरायचं. इथे पाणी तापवायचं पण काम झालेलं आहे माझं. जेवायला बसते छानपैकी. पाण्याचं काम माझं झालेलं आहे, आता हौदाला पाणी लावलेलं आहे, तर जेवायला बसते. तू पण बस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला असं वाटलं असेल की काय हे मॅडम किती कामं करता, तसं नाही आहे. एवढी कामं प्रत्येकच गृहिणी करत असते. म्हणजे मी करते असं हे काही फारसं वेगळं नाही आहे बरं का. प्रत्येकच गृहिणी करते, कामं दिसत नाहीत आपली.
आणि ती दिसावी सगळ्यांनाच, म्हणून मी हे व्हिडिओ एवढे टाकतीये की किती कामं करतात बायका. म्हणजे मी कामं न करणारी सुद्धा जर का मी एवढी कामं करत असेल तर इतर महिला तर किती कामं करत असेल, होय की नाही? तर आता छानपैकी जेवण करूया. थकायला झालं तर चला असू दे. डाळ कांदा आलेला आहे. मला तर डाळ कांदा अजिबात आवडत नाही. हां, मला डाळ कांदा आवडत नाही, तर ठीक आहे, आला आहे तर आता खाल्ला पाहिजे. खिचडी तर मग अशी टेस्ट करून बघितली, आता डाळ कांदा बघूया. छान झाला. चला.